छत्रपती संभाजीनगर वैजापूर तालुक्यात बांगलादेशातल्या हिंदूवर झालेल्या अत्याचाराच्या सन्मानार्थ व मठाधिपती रामगिरी महाराज यांच्या अमृतवाणीमधून झालेले वक्तव्य व त्यांच्यावर झालेले गुन्हे मागे घेण्यासाठी वैजापूर भक्तवासियांनी, सकल हिंदू समाज यांनी हुंकार मोर्चाला वाचा फोडली आहे. हा महामोर्चा महंत मठाधिपती रामगिरी महाराज यांच्यावर झालेले गुन्हे मागं घेण्यासाठी सकल हिंदू मराठा, सकल हिंदू समाज, सकल हिंदू समाजांनी हा हुंकार मोर्चा पुकारला आहे. जोपर्यंत गुन्हे मागं घेत नाही तोपर्यंत हे हुंकार मोर्चे चालूच राहणार. ANK news Marathi प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर. ANK news Marathi live चॅनलच्या बातम्या बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला बटन दाबून प्रथम अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
केल्यानंतर त्यानं क्षमा याचना केली आणि आपली संस्कृती उपकार्यावर तर उपकार करायला शिक.
लालायत सारे. म्हणून सर्व हिंदू समाजाने एकत्रित येऊन जागा होण्याची आज गरज आहे आणि महाराजांच्या समर्थनार्थ आपण या ठिकाणी सर्व एकत्रित आहोत. वारकरी संप्रदायाच्या वतीने आम्ही महाराजांच्या समर्थनार्थ या ठिकाणी आलेलो आहोत आणि जोपर्यंत आमच्या शेवटचा श्वास, शरीरामध्ये शेवटचा श्वास आहे तोपर्यंत आम्ही महाराजांच्या समर्थनार्थ या ठिकाणी उपस्थित राहू. धन्यवाद.
माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर आंबेडकर महाराज की, सनातन हिंदू धर्म की, रामगिरीजी महाराज की.
सर्वांना धन्यवाद, प्रणाम करतो. मंचस्थ सर्व संत मंडळी, वारकरी मंडळी, महाराज मंडळी, तरुण मंडळी, ज्यांच्या डोक्यावर जे चूक आहे, आज हा जो जो प्रसंग आहे, परमपूजनीय सद्गुरू सरलापीठाचे महंत, सरला बेट हे अध्यात्माचं इंटरनेट आहे, जेणेकरून अध्यात्माचं जे केंद्रबिंदू थेट आळंदीपर्यंत सर्वत्र असणारं एक इंटरनेट सरला बेट आहे. आणि त्या बेटाचे महंत पूजनीय महाराजश्री आहे. आणि महाराज जे बोलले, ज्या देशामध्ये आपण जो आतंक पाहिला, आपल्या प्रत्येकाचं हृदय आक्रंदत आहे. आणि त्यामुळं हा जो महाराज याच्या अगोदरच बोलायला पाहिजे होतं, थोडं लेट बोलले. जे बोलले ते बोलले. माझी असणारी विनंती आहे, हिंदू जर जागा झाला तर तो कोणालाच घाबरत नाहीये. ऐका, भारतामध्ये सिंधू आहे, सागर आहे, ते एक एक बुंद सिंधू तो हिंदूचाच आहे. तसं इथं एक एक मनुष्याच्या पाठीमागा हा सर्व हिंदूच आहे, हिंदूच राहणार, हिंदूच होते, हिंदूच आहे. हिंदी हिंदू हिंदी हिंदुस्तान, यही भारत की पहचान.